समर्थ रामदास स्वामी साहित्य शोध या संकेतस्थळावर समजा दासबोध हा पर्याय तुम्ही निवडलात तर काय काय सुविधा आहेत ते आपण आता बघणार आहोत. इथे तुम्ही दासबोधला गो केलं की शब्दशोध कसा वापरायचा हे तुम्हाला माहिती आहे. समजा आपण आता विवेक असं म्हणलं, निवडला आणि शोध घ्या म्हणलं तर विवेक शब्द कुठे कुठे आहे त्या सगळ्या ओव्या येतात. पुढची पुढची पानं बघायची असतील तर तुम्ही खालती जे आकडे दिलेत त्याच्यावर क्लिक करू शकता. आता त्यानंतर तुम्ही या तीन बटनांवर क्लिक करायचं म्हणजे पुढचा मेनू येतो. आता समजा तिथून आपण शब्दसूची असं निवडलं तर सगळी अद्याक्षरं येतात. आता त्यातलं तुम्हाला समजा र असं सिलेक्ट केलं तर रजोगुणांची उदाहरणे असलेल्या ओव्या कुठल्या, राज्यधारी, रेखा, रघुनाथ, रजोगुण, आणि त्याला ओव्या दाखवा असं म्हणलं की तो खाली अख्खा समासच आहे. सो समजा आपण अ ला गेलो आणि अज्ञानला क्लिक केलं, इथे ओव्या दाखवा म्हणलं तर अज्ञानासंबंधी कुठल्या ओव्या आहेत ते तुम्ही खाली स्क्रोल केलं की तुम्हाला दिसू शकेल. परत या तीन लाईनवर क्लिक करा, मग तुम्ही शिल्पला जाऊ शकता. प्रत्येक समासाचं एक शिल्प आहे. सो इथे तुम्ही दशक निवडू शकता. समजा आपण म्हणूया की नवविधा भक्ती नाम, तर मग श्रवण भक्तीमधल्या ओव्यांचं शिल्प कसं आहे, कीर्तन भक्तीमधल्या ओव्यांचं शिल्प कसं आहे, पादसेवन भक्ती, वंदन भक्ती, असं इथे सगळं आहे. आता नमस्काराची फलश्रुती असं जर तुम्हाला हवं असेल तर ते 14 ते 21 या ओव्यांमध्ये आहे. त्या ओव्या बघायच्या असतील तर इथे ओव्या दाखवा अशा बटनावर क्लिक केलं की फलश्रुती सांगणाऱ्या ओव्या तुम्हाला दिसतील. परत तुम्ही या तीन लाईनवर क्लिक करा, मग शब्दकोशला जाऊ शकता. आता इथे तुम्ही एखादं अक्षर निवडलं तर विविध शब्दांचे अर्थ इथे आहेत. पुढचे पुढचे शब्दांचे अर्थ बघायचे असतील तर हे खाली जे आकडे आहेत त्यांच्यावर क्लिक करायचं, म्हणजे पुढचं पुढचं पान तुम्हाला बघता येतं. परत या तीन लाईनवर क्लिक करा आणि तुम्ही दासबोध असं जर निवडलं तर इथे तुम्हाला या ड्रॉपडाऊनमध्ये सगळे दशक दिसतील. आता समजा त्यातला आपल्याला दशक 4 घेतला तर इथे श्रवण भक्ती तुम्हाला वाचता येईल. आता सख्य भक्ती वाचायचं असेल तर इथे खाली येऊन तुम्ही सख्य भक्ती निवडू शकता आणि तो अख्खा समास तुम्हाला वाचायला उपलब्ध आहे. परत मेन पेजला जायचं असेल तर या तीन लाईनवर क्लिक करा आणि होमला क्लिक करा.